श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज रक्षाबंधन आणि रक्षाबंधन आज आमच्या शिवराजचे पहिलं रक्षाबंधन आहे. तो आज 8 महिन्यांचा झालेला आहे आणि आता परी त्याला राखी बांधते, पण तो काय तिला राखी बांधूनच देत नाही. तरी पण त्याच्या पप्पाने धरलं आणि तिनं कशी बशी त्याला राखी बांधली. तर त्यानंतर आली जान्हवी आणि तन्वी राखी बांधण्यासाठी, पण तो इतका त्रास देत होता, तो काही एका जागेवर बसत नव्हता. तरी पण तनूनी त्याला गोड बोलून गोड बोलून जागेवर बसून त्याला राखी बांधली. तर डोरेमॉनची राखी होती आणि लहान मुलांना याचंच कौतुक असतं आणि खरंच मऊ राख्या असतात त्या. लहान मुलांना दुसऱ्या मण्यांच्या टिकल्यांच्या राख्या न देता ह्या अशाच डोरेमॉनच्याच बांधायला पाहिजे, मऊ मऊ राख्या. आणि त्यानंतर जान्हवी बांधते. तर जान्हवी आणि त्याला जान्हवीनं पेढा चारला, तर थोडा जास्तीच चारला, एवढा पेढा नाही चारायला पाहिजे लहान बाळाला. आणि आता तो तिला पण राखी नीट बांधून देत नाही, पण ती करते प्रयत्न. तो एका जागेवर बसतच नाही आणि तो लय नटखट आहे. आता तो एका जागेवर थांबतच नाही. शेवटी मीच त्याचा हात धरला आणि तिला राखी बांधण्यास सांगितले. तर मग आता तिने त्याची राखी बांधलेली आहे. आणि आमच्याकडं सकाळपासून खूप खूप पाऊस चालला आहे, तर लाईटी पण गेलेल्या आहेत. आणि ते त्याला ते मी पैसे द्यायला सांगितले, तो काय त्या पोरींना पैसेच देत नव्हता. कसं बसं दिलं आणि पोरींनी त्याचे फोटो काढले. तर चला, आज रक्षाबंधनच्या दिवशी आपण आपला सोमवारचं जेवण केलं आहे. तर आम्ही खीरपुरी केली आणि आळूच्या वड्या न बनवता आळूच्या पानाची भजी बनवलेत आणि हा मसाले भात, राजम्याचा, मेथीची भाजी आणि कारलं हे आमच्या दर सोमवारी जेवणात असतंच आणि आजसुद्धा आहे. पण आज दुपारपासून इतका पाऊस चालला आहे की आम्हाला केळीची पानं आणायला शेतात जाता येईना, वड्याला याला इतका पूर आलेला आहे आणि आमची शेतं वड्याच्या पलीकडे असल्यामुळं पलीकडं काही जाता येत नाही. तर हा स्वयंपाक आमच्या तिसऱ्या सोमवारचा आहे आणि आमचा सकाळी गॅस संपला. आमच्याकडे एकच टाकी आहे, त्यामुळे गॅस काही भरून मिळाला नाही लगेच. आणि आम्ही हे सगळं पाऊस चालू आहे, पण आम्ही हे चुलीवर बनवले, बाहेर पत्र्यामध्ये चुले आणि तिथं स्वयंपाक केला आहे. तर आमचा स्वयंपाक कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.